जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या शून्य प्रहर या कार्यक्रमात शिवसेना आमदार संजय शिरसाट यांची मुलाखत झाली. जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे संपादक प्रसाद काथे यांनी घेतलेल्या या मुलाखतीत संजय शिरसाट अनेक यांनी दावे केले आहेत. राज्यातल्या दंगली मविआ घडवतेय असा थेट दावाच शिरसाट यांनी मुलाखतीत केलाय. जय महाराष्ट्राच्या शून्य प्रहर या कार्यक्रमात संपादक प्रसाद काथे यांनी घेतलेल्या मुलाखतीत आमदार संजय शिरसाट यांनी दिलखुलासपणे आपली मते मांडली आहेत. आदित्यचं वरळीत काही खरं नाही असं म्हणत आदित्य अजून राजकारणात लहान आहे असं सांगायलाही ते विसरले नाहीये. शनिवारी मोठ्या पोलीस बंदोबस्तात महंत रामगिरी महाराज वैजापूर येथील सरलाबेटकडे रवाना झाले आहेत. वादग्रस्त वक्तव्यानंतर रामगिरी महाराज यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं असून हरिनाम सप्ताहाच्या समाप्तीनंतर रामगिरी महाराजांचे सरलाबेटाकडे प्रस्थान झाले. शनिवारी पुण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जय महाराष्ट्रला प्रतिक्रिया दिली. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना मोठ्या प्रमाणात फायदा मिळतोय, त्यामुळे मुख्यमंत्री म्हणून मला देखील आगळा वेगळा आनंद होतोय असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. शनिवारी पुण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. यावेळी फडणवीस म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात पुण्यापासूनच का, तर आई जिजाऊने याच पुण्यामध्ये सोन्याचा नांगर चालवून सुरुवात केली होती, तर मुलींसाठीची पण पहिली शाळा पुण्यातच सुरू झाली होती. राजकारण नाही तर समाजकारणाची सुरुवात पुण्यातून झाली असं फडणवीस यावेळी म्हणाले. शनिवारी पुण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्तीचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारही उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, आज महाराष्ट्र बहीणमय झाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आम्ही दोन उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगतोय, पैसे आम्ही भाऊबीज म्हणून दिले आहेत, आम्ही ते परत घेणार नाहीये.
शनिवारी पुण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वचनपूर्तीचा सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे उपस्थित होत्या. यावेळी त्या जय महाराष्ट्राशी बोलताना म्हणाल्या, योजना सुरू करायच्या अगोदर योजना यशस्वी होईल की नाही याबाबत खूप शंका कुशंका होत्या, मात्र मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मदतीमुळे, मार्गदर्शनामुळे हे सगळे यशस्वी झालंय. 1 कोटी 8 लाख पेक्षा अधिक महिलांना पहिल्या टप्प्यात लाभ मिळाला, याचा आम्हाला खूप आनंद होतोय, असं अदिती तटकरे म्हणाल्या. रासपा नेता सुप्रिया सुळे या जळगाव जिल्हा दौऱ्यावर असून सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत जळगावमधील छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृहात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान छत्रपती संभाजी नाट्यगृहात छावा संघटनेकडून एक मराठा लाख मराठाच्या घोषणाबाजी करत सुप्रिया सुळे यांना घेराव घालण्यात आलाय. तसंच मराठा आरक्षणाबाबत आपली भूमिका स्पष्ट करण्याची मागणी छावा संघटनेने सुप्रिया सुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ श्रीरामपुरातील गोंडेगाव बंद पाळण्यात आलाय. मुस्लिम समाजाच्या निषेधानंतर रामगिरी समर्थकांनी गाव बंद ठेवून निषेध व्यक्त केलाय. यावेळी श्रीरामपूर तालुक्यातील रामगिरी समर्थक आक्रमक झाले होते, तर श्रीरामपुरातील निमगाव खैरी येथे रास्ता रोकोही करण्यात आला. रामगिरी महाराजांच्या बदनामीचे षडयंत्र बंद करा अशी मागणीच ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. रासपचे नेता जितेंद्र आव्हाड यांनी महंत रामगिरी महाराजांवर टीका केली आहे. एखाद्या संतांनी एखाद्या धर्माविषयी बोलणं हे निषेधार्ह आहे असं ते म्हणाले. विविध जाती धर्माचे संत होते, जे विठ्ठलाचे परमभक्त आहेत, यांनी कधीच जातीभेद धर्मभेद केला नाही. यांना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दंगली घडवून आणायच्या आहेत. निवडणुका देखील याच कारणामुळे पुढे ढकलल्या आहेत, मात्र त्यांना यश मिळणार नाही असं आव्हाड यावेळी म्हणाले. बांगलादेशात हिंदू समाजावर झालेल्या अन्याय अत्याचाराविरुद्ध संपूर्ण हिंगोली जिल्हा कडकडीत बंद ठेवण्यात आलाय. बांगलादेश येथील हिंदूंवर होणारे अत्याचार थांबावे, बांगलादेश येथील हिंदूंची यातून सुटका व्हावी, तसेच हिंदू धर्मावर वाढते धर्मांतरण यासाठी जागतिक स्तरावर हिंदुस्थान सरकारकडून लवकरात लवकर कारवाई व्हावी यासाठी हिंगोली, नांदेड, परभणी जिल्हा बंद ठेवण्यात येणार आहे. या आंदोलनाला पोलिसांचा चोख बंदोबस्त पाहायला मिळाला. शहरातल्या प्रमुख मार्गाने मूकमोर्चा काढत प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. आदित्य ठाकरेंच्या बालेकिल्ल्यात भाजपा युवा मोर्चाचं महामंत्री अर्जुन मेघे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. 1000 छत्र्यांचं वाटप यावेळी करण्यात आलंय. मोठ्या प्रमाणात वरळीकरांचा यात सहभाग पाहायला मिळाला.
शिवबाठा नेता संजय राऊत नागपूर दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी विधानसभेच्या जागा वाटपाबाबत वक्तव्य केले. जागा वाटप होईल, जागा वाटपावरून आमच्यात कुठलाही मतभेद नाहीये. तसंच उद्धव ठाकरे यांना समोर येण्याची गरज नाही. उद्धव ठाकरे यांनी कधीच सांगितलं नाही की मला मुख्यमंत्री बनायचंय. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जर कुठला चेहरा असेल तर त्याला समोर आणा, आम्ही त्याला समर्थन देण्यासाठी तयार आहोत. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात उद्धव ठाकरे हे आहेत, असंही राऊत यावेळी म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धरमपेठ निवासस्थानी सेंट्रल मार्ट सदस्यांनी भेट घेतली आहे. सध्या कोलकाता येथील घटनेच्या निषेधार्थ देशभरात आंदोलन सुरू आहे. त्याकरता देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या मागण्या केंद्र सरकारपर्यंत पोहोचवाव्यात यासाठी ही भेट घेण्यात आली आहे.